काय करायचं? कलेक्टर काय करायला आहे? आपल्या ह्या संघटनेचा दबाव वेगळ्या गोष्टी असू द्या.
हां, तसले
हा, आपल्या
मॅडमच्या दोन नोटीस. तर आता यांच्याकडून जर नाही झालं तर आपण एक आंदोलन करू.
हां, यांनी वेळोवेळी जर त्या गोष्टीकडे लक्ष जर पंचायतीनं नाही दिलं घेतलं किंवा साहेब सर्व आपण समाज बांधवांनी एक होऊन सर्वांनी कलेक्टर ऑफिसला नोटीस देऊन. पाठवलं.
माझे नाव पांडुरंग सुभाभाऊ होळ, मौजे दारफळ येथील आहे. तरी या ठिकाणी बौद्ध बौद्ध सभागृह तयार केलेला आहे त्या ठिकाणी गावात. तर या ठिकाणी आता जे इतके वर्षे इथे रहिवासी नसलेले व्यक्ती अशोक अंकुश दासा ओहळ यांना घरकुल मंजूर झालं आणि ते घरकुल बांधण्यासाठी गावावर आले. तर त्यांनी बौद्ध सभागृहाच्या जागेवर अतिक्रमण केले असं आम्ही ग्रामपंचायतला वीस पाच दोन हजार चोवीस रोजी पहिला अर्ज दिला. तर त्यांनी त्याच्यावर ॲक्शन करून त्यांना नोटीस पण दिली. नंतर दुसरा अर्ज दिला, त्यांनी काय ते काम थांबवलं नाही, ते मनगटची मनगटशाहीच्या जोरावर काम चालूच ठेवलं. दुसरा अर्ज दिला, नंतरही त्यांनी दुसरी नोटीस दिली ग्रामपंचायतने, तरी पण त्या नोटीसला न गुमानता डबल त्यांनी काम चालू केलं. नंतर त्यांनी ग्रामपंचायतनं पंचायत समितीला सादर केला अर्ज की अशी अशी अडचण आहे आणि याच्यावर कारवाई करा. पंचायत समितीनं त्यांना अहवाल मागितला, ग्रामपंचायतनं त्यांना अहवाल पण सादर केला, तरी पण पंचायत समितीची त्याच्यावर अद्याप कार्यवाही केलेली नाही. आज तागायत त्यांचे काम स्लॅब लेवलला आलेलं आहे आणि हा मूळ प्रकरण खड्डे खोदल्यापासून अतिक्रमणाचा आम्ही त्यांना वेळोवेळी कागदपत्र पुरवत आहोत, तरी पण अद्याप कुठलेही काम थांबवलेलं नाही. आणि ते बाई स्वतः इथं थांबून सगळे पुरुष बाहेरगावला पाठवून मनगटशाहीच्या जोरावर काम करत आहे. तर त्याच्यासाठी प्रशासनाने ही तात्काळ काम अतिक्रमण हटवावे आणि आम्हाला आमची सार्वजनिक बौद्धविहाराची जागा मोकळी करून द्यावी.
समाज बांधवांनी तुमचे काय त्यांना बोलले नाही का?
हो, बोलले.
हां.
सगळे गेले असता त्यांना एकच सांगितलं की मी विनयभंगाचं तुमच्यावर कंप्लीट करेन, तुम्ही जर असा मला त्रास देत असाल तर जी कार्यवाही असेल ती कायद्यानुसार तुम्ही करून घ्या, ज्यावेळेस येतील त्यावेळेस बघन मी, असा विषय करून तिनं आम्हाला सगळ्याला हे केलं.
आता तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे की आम्हाला गेल्यानंतर आमच्यावरती काहीतरी दुसरी खोटी केस टाकून आम्हाला ती गुन्हा नोंद करणार, तर त्यापेक्षा प्रशासनाकडे आम्ही वेळोवेळी सगळे कागदपत्र पुरवलेत, तर शासनानं ती झालेलं समाजाच्या ह्याच्यावर अतिक्रमण झालेलं बौद्धविहाराच्या जागेवरचं त्यांनी काढून ती जागा आम्हाला खुली करून देण्यात यावी.
गाव लेवलचे काय का सरपंच उपसरपंच त्यांचं काय आहे?
सगळ्याचा पाठपुरावा व्यवस्थित आहे, त्यांनी कागदपत्र सगळ्या ग्रामपंचायतने पंचायत समितीला पण पुरवले, तरी पण पंचायत समितीकडून अद्याप कुठलीही कार्यवाही झालेली नाही.
हां. पंचायत समितीकडे काय तुमची मागणी आहे?
पंचायत समितीकडून ती झालेलं अतिक्रमण काढून आम्हाला आमची समाजाची जागा मोकळी करून द्यावी, हीच आमची विनंती आहे त्यांना.
नाही केल्यास पुढे काय भूमिका आहे तुमची?
नाही केल्यावर सगळा समस्त समाज आम्ही पंचायत समितीपाशी येऊन आम्ही आंदोलन करू.
मी मी बाळासाहेब महादेव ओव्हाळ, ग्रामपंचायत कार्यालय दारफळ यांना काल दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस या रोजी लेखी एक अर्ज दिलेला आहे. कारण अशोक दासा ओव्हाळ यांचे घरकुलाचे काम तसेच स्वतः स्वखर्चाचे काम त्यांनी सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक बौद्ध विहारावर अतिक्रमणाचे काम चालू केले होते. या कामाची पहिल्यापासून पूर्तता केल्यानंतरही अतिक्रमणाची अतिक्रमण काढा म्हणून पंचायतकडे आम्ही बऱ्याच वेळे वेळोवेळी भांडण चालू होतं, त्याची कारवाई चालू असताना छायाबाई ओव्हाळ यांनी दंडी मुडपीनं प्रत्येक माणसाच्या अंगावरती जाऊन पंचायतला न जुमानता स्वतःचे काम आणखी पूर्व पश्चिम भांडण चालू असतानाही दक्षिण उत्तर हा हेही काम गॅलरीचे आणि साईडला पायरीचे एक्स्ट्रा काम आणखी जादा वाढविलेले आहे. पंचायतने त्यांना वेळोवेळी सांगून देखील ते कुणाचं ऐक न ऐकता काम बुडातून बेसमेंटपासूनचे काम आता स्लॅब लेवल काम आलेलं आहे. तरी याच्याबद्दल पंचायतने ग्रामपंचायतने सरपंच ग्रामसेवक सर्वांनी जाऊन त्यांना सांगितले असताही त्यांनी याचे उल्लंघन करून आठ प्रमाणाच्या बाहेर अतिक्रमण जास्ती वाढवून एक्स्ट्रा करत आहेत. ते काम त्वरित थांबवण्यात यावे. यावेळी आम्ही यासाठी आम्ही वेळोवेळी पंचायतकडे विनंती करून थकून गेलेलो आहोत. तरी यापुढे आम्हाला या बौद्ध मंदिराच्या जागेवरील अतिक्रमण आणि गल्लीतील वागणाऱ्या सर्व लोकांच्या जाण्या येण्याच्या वाटाचा प्रश्न आहे. हा गॅलरीचे आणि पुरं साईडच्या पायरीचे काम हे अद्याप थांबलेले नाही, तरी ते शासनाने याच्याकडे लक्ष घालून थांबवण्यात यावे. अन्यथा या <clears throat> का कामामुळे गल्लीतील सर्व लोकांबरोबर त्या बाईशी हमेशा भांडणं होत आहेत आणि त्याचा काहीतरी कुठेतरी गालबोट लागू नये, काहीतरी अनाथ काहीतरी घडू नये सध्याच्या काळामध्ये, याची जबाबदारी शासनाने घ्यावी.